नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मी जे तर आज थोडं बाहेर गेलेलो होतो. तर चला आता आपण घरात जाऊया. खूप गरमाट होती बाहेर. चला लाडू खोल, चला भाऊ लवकर घरात जाऊ. आपला बी खोलता येत नाही लाडूला बी. होय अरे बापरे, ए अरे लाव ना, लाव पटकन. ए अरे तू कुठं घुसून राहिला? अरे बाप हो रे, थांब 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 थांब. ऐ कोणाला बोललो, कोणाला तरी बोलव लवकर. अरे बाप, ए अरे तू आतमध्ये कसं काय आली? लावेल होतं सगळं.
कुठून मी तुला काय घेणं पडलं?
अरे बाप, काय गेलं मग? अरे चल निघ बाहेर, बाहेर निघ, बाहेर निघ,
बाहेर निघ ना, कपी नाही माझं घर आहे.
बाहेर निघ. अरे तो कुठून आलं? ए निघ बाहेर, बाहेर निघ, बाहेर निघ. ए हाना तिला, हाना तिला, हाना सगळे. ए हाय सोड, सोड त्याला, सोड, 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 सोड त्याला. ए सोड, ए सोड त्याला, सोड, ए सोड म्हणलं ना. ए ए ए सोड, सोड त्याला, सोड, ए सोड. अरे बापरे, सोड, सोड.
नाही सोडत. तुला काय घेणं पडलं?
हे माझं घर आहे.
हे माझं घर आहे, तू कुठून आला?
ए सोड. ए त्याला, त्याला, त्याला जाऊ दे, त्याला जाऊ दे, त्याला जाऊ दे. तू आहे नाही तर चल, चल निघ इथून, निघ इथून, निघ, निघ. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या एंटरटेनमेंटसाठी जसा बनवता येईल तसा व्हिडिओ आम्ही बनवत असतो. तर व्हिडिओ कसा वाटला आहे एंटरटेनमेंटमध्ये, सॉरी कमेंटमध्ये नक्की सांगा. हे आमची चिल्लर गँग, यालाच यालाच नेलं होतं आज हडळीनं उचलून. मला सुद्धा दम लागला हो. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.